सर्वांना नमस्कार, मी समेज राऊतराय आपलं सर्वांचं राजा पंढरीचा प्रस्तुत पर्व 41वे नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 41व्या पर्वामध्ये नंबर 1 परंतु विजेते अनेक या दिवस क्रमांक 2 ची सोडत ही शनिवारी 11 जानेवारी 2025 रोजी शनिवारी सायंकाळी ठीक 8 ते 9 या वेळेमध्ये होणार आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा. 555 रुपयाची खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा. राजा पंढरीच्या लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी आपापल्या डिस्ट्रीब्युटरशी संपर्क साधा आणि हे कुपन बुकिंग करून घ्या. 11 जानेवारीच्या ड्रॉचे लिमिटेड कुपन शिल्लक आहे, तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा आणि लवकरात लवकर हे कुपन बुकिंग करून घ्या. मित्रांनो, ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी तुम्ही माझा फोनपे नंबरवरती देखील पेमेंट पाठवून कुपन बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी माझा फोनपे नंबर आहे 8600877660. पुन्हा एकदा रिपीट करतो, 8600877660 या नंबरवरती 555 रुपये ऑनलाईन पेमेंट पाठवून याच नंबरवरती पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा. तुमचं पूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर, पिनकोड आणि चॉईस नंबर 9999च्या आतील पाठवा. तुम्हाला तुमचे कुपन रजिस्ट्रेशन करून व्हॉट्सअपवरती कुपनचा फोटो पाठवला जाईल. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी 11 जानेवारीच्या ड्रॉमध्ये सहभागी व्हा. फक्त 300च कुपन बाकी आहे. जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा आणि 11 जानेवारीच्या ड्रॉमध्ये बघूया कोणाला दुचाकी.